तर आता गावच्या गणेशाला आणायला आम्ही निघालो आहे आणि ही वाट आहे विदाऊट चप्पल, पण या पावसामुळे वरती ड्रेसिंग आणि बाकी खाली चड्डी. तर चाललो आहे भाई साहब. हे माझं गाव आणि माझं घर आणि हे आमची वाडी. भाई मोबाईलवरती सगळं शूट करायला लागतंय, कारण की कॅमेरा आणणार होतो पण पावसामुळे जरा नाही भेटलं. आणि विदाऊट चप्पलची सवय नाही तर भाई दगडी मजबूत लागतायत.
चार चार जातील.
मांडीवर मांडी घासतो.
निखिल भांडीवर भांडी घालतोय.
खाली बघायचं, खाली दिसतंय. घेऊन ये. मोरया मंगल मूर्ती बुलबुटीत आहे चौकास.
उभा राहा.
गणपती बाप्पा.
मोरया.
इकडे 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 इकडे.
जाऊ दे, जाऊ दे, या.
नाही बसू शकत नाही. कुठं बसला तरी अरे वजन किती आहे तो हल्ला घाम.
नाही जाम वजन आहे.
मग पण तसाच आमचा 12 महिने म्हणजे वैतेवडा असल्यापासून नाही यायचा तो इथं आणि पर्यंत.
जमला.
बरी
लांब.
उतरव मग खाली पाठ.
चौकात वर लागेल बघा, लक्ष करा.
अरे वरती बघ वरती.
तिकडून कुठे येऊ, तिथे जागा लागणार.
कोण घेणार आहे? चांगल्या माणसाने घ्या मांडीवर. लागेल बघ वरती.
चला गावाला.
मोठे त्या तू मांडीव घेशील ना?
काय मांडीव गेली?
मांडीव.
मांडीव घ्यायला लागल, मांडीव घ्यायला लागल.
मांडीवच घ्यायला लागेल.
चल आम्ही पुढे जातो मग. हे चला आपण पुढे
थांब थांब थांब, हे बघ आता.
नाही नाही.
होते म्हणजे यांना सगळ्यांना घेऊन जातो वर.
हा ते सगळ्यांना हे चला आपण पुढे जाऊन थांबूया.
हा.
9 वाजता जाऊन तिथे उभा राहा.
सोड मूर्ती सोड सोड.
हे तू कुठे घेतोय?
सोड
आपलं
थांब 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 वर बघ.
असते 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 असते.
आई ग.
गणपती बाप्पा.
आता ठीक आहे, थांबा सांभाळा एकामेकाला.
हा तुम्ही
उलटा बस, उलटा बस, उलटा बस.
इकडे झालास तरी चालेल, तिकडे नको. हा एकदम असती देतो.
हा असंच मांडीवरती जाऊ.
काय
अरे उलटा बस सुयोग, हा खाली बस.
खाली बस ना. मांडी घाला आणि एक अरे ते पकडायला लागेल पकडतो मी, पकडतो मी.
नाही पकडायला लागेल सिद्धांत, ते आहे बांधायला आहे ना.
ते बांधायला होतं.
नाही तर एक काम कर ना बाबा, का तू इथे बस आणि त्याला तिथे बसू दे.
सीटवर
नाही नको नको, खालीच बसू दे. ते का ना त्या हेच
खाली बस बाबा. तू बाहेर ये ना, तू कशाला आतमध्ये गेलास?
राहू दे.
तुझं बाबू तू खाली उतर ना, मग गणपतीला जागा नाही होणार.
बाबू तुम्ही पुढे चला.
कुठे घाटीच ना. तर मूर्ती आता बाहेर आलेली आहे आणि आता आम्ही गाडीमध्ये लोड केली आणि आता आम्ही चाललोय आमच्या. ए दादा, कुठे कुठून उचलायचे?
हा आता आमच्या राहत्या घरी,
आमच्या मला सांग, आमच्या नको सांग. कुठे उचलायचे?
आता आपल्या घरी जाणार आणि मग तिथून गणपती घरी बसवणार.
हा
चला चला चला.
हा हा ये चला पटापट, हळूहळू हळूहळू पाय खाली बघा. मस्त ॲक्युप्रेशर होतोय, पाय घसरतोय.
जवळच झाला वाटतं त्याला.
तू काहीतरी मलातल्या मलात फुटफुटले असशील.
हळू आहे तमू, तुझं पाय घसरतोय.
हा, आता तर मी बोलली पडला थोडी पडणार आहेस.
बोलले असशील मला काहीच तुझी.
ए आमचा वेगळा चालू होता इकडे.
खालच्या वाडीत दोन त्या पोराने छापले आणि
पाऊस दिसतोय का माहित नाही. हा भाई दिसतोय दिसतोय. एक मूर्ती निघाली.
हे आलो थांब. छोटा आहे की ये चाळीस तू ये रे.
जम्बो पिशवी ट्राय केली नाही झाली. काकाने वेगळी आणली, मंचुरियन वाल्याची पिशवी आणली.
ए थांब रे.
हे बघ आता आली पिशवी.
नको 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 चल, नको चल, नको चल.
गणपती बाप्पा कोण आहे की नाही? पाऊस सांभाळ.
थांब थांब जरा. तो बघ, हे पडलं बघ.
पाय इकडून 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 ये.
हे बुलबुल रे ते.
पकडला ना तो कॉर्नर पकडला ना किरण काका.
मोर तनू बॉम्ब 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 बॉम्ब
इकडे बुलबुटीत आहे. थांबा थांबा रे.
खाली आहे त्याच्या बेडच्या खाली.
नाही
बंद कर प्रतीक. ही कंटी कुठची पडली?
यांच्या या लोकांच्या लाव, त्याला गणपतीच्या नको लावू.
कानातली. अच्छा, ते लावूया नंतर.
नाही थांब ना, बघतो अरे फोटो video आहे.
लागल इकडे लागल, हाताला लागल.
कॅश येतंय कॅमेऱ्यामध्ये सगळं.
गणपती बाप्पा.
थांब थांब काका खाली बघा.
मंगल मूर्ती.
काका वरती जा, वर जा, वर जा, वर जा. शेखर काका, तू त्या कॉर्नरला जा आणि अंतर्गत तू वरती जा. हा, चल चल चल.
अरे हे कुठे आले? अजून चार पाच आले. पाच आणि पाच. आणि ऐक ऐक ऐक, लायटर आहे बघ त्याच्यामध्ये.
ते नाही बोलत, तिकडे पाठीमागे हे आहे ना त्याच्यावर.
सगळे बोलतात बोलतात ना असे बोलतात.
चालू आहे.
जरा उगवत घ्या.
चल चल
देवाकडली बाजू, देवाकडली बाजू.
जास्त आतमध्ये नाही गेला.
जरा थोडं नाही पाठी जरा म्हणजे.
तर आता मी चाललोय आरतीला.